जय श्रीराम भावांनो. तर आज आपण चाललेलो आहोत निमगाव घाटामध्ये व मन्याबाईच्या दर्शनासाठी वापगाव या गावामध्ये. तर जवळेकर यांच्या हिंदकेसरी दावण पाहण्यासाठी तर आपल्या सर्व संघटनेचे कार्यकर्ते आणि आपण चाललेलो आहोत. तर आज पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचे वातावरण आहे, स्वच्छ आणि सुंदर. तर आभाळसुद्धा पाहू शकता, एक नंबर व्ह्यू येत आहे आपल्या मोबाईलमध्ये. आज वातावरण अतिशय सुंदर आहे, पाऊस येण्याची शक्यता नाही. आपण बोरवाडी फाट्यावरती आल्यानंतर बायपासला ही सुंदर अशी नंदी महाराजांचा मूर्त बसवलेली आहे. त्यानंतर आपण आलेलो आहोत खेड या घाटामध्ये. पाहू शकता खेड घाटामध्ये सुंदर असं वातावरण आहे. व आता आपण चाललेलो आहोत खेड बायपासने निमगाव घाटाकडे.
त्या मंदिराकडे. तर तुम्ही पाहू शकता ब्लॉगमध्ये कशा प्रकारचं मंदिर परिसर आहे आणि वातावरण कसं आहे. आज पाऊस पाऊस झालेला आहे, त्यामुळे पावसामध्ये सगळं पिवळं झालेलं आहे. भंडारा पूर्णपणे पावसाने भिजलेला आहे. गर्दी जास्त असल्यामुळे आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलेलं नाही, फक्त मुख दर्शन घेतलं आणि नंदी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. तर त्यांचा भंडारा लावून आता आपण पुढे निघालो आहोत मुख दर्शनासाठी.
गेले तर
त्यानंतर तळी भरण्याचा कार्यक्रम झाला. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जल्लोष साजरा होत आहे. तळी भरून भरून जोशामध्ये एक आमचा कार्यकर्ता पाहू शकता सुधीर कशा प्रकारे तळी उधळत आहे. वातावरण पाहू शकता एकदम कडक असं आहे पावसामध्ये. तर येथून आपण आज जवळेकरांच्या मन्याच्या गोट्यावरती दर्शनासाठी जाणार आहोत. तर हा पाहू शकता घोडा होता मानाच्या पालखीचा इथला खंडोबा देवळावर. बघा संघटना कशा प्रकारे जल्लोष साजरा करीत आहे गाडीवरती बसून आनंदामध्ये. खेड सिटीपासून आपण गेलतो कनेरसर या गावामध्ये. तर एम I देवीचं मंदिर पाहू शकता. ही बघा आपली लाल परी एम I देवीचे मंदिर आहे. त्यानंतर आपण आलो राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या दावणीवरती. हिंदकेसरी दावण पाहू शकता. यामध्ये आपण मन्याला खूप मिस करीत आहोत. मन्याच्या दर्शनासाठी आपण बैल आणलेली होती. लय दिवस झाले मागे यात्रेला आलो होतो, पण त्यावेळेस काय आणू शकलो नाही बैल. त्यामुळं आपला फकड्या हिंदकेसरी निशाण घेऊन आलतो मन्याबाईच्या दर्शनासाठी, स्वर्गीय मन्याबाई. तर बैलाने पाहू शकता कशा प्रकारे पाया पडत होता आपल्याला.
ब्रिजेश पण आणला होता आम्ही. त्यानंतर पाहू शकता की मागच्या साईडला सुद्धा जवळकरांची एक गाय आहे आणि त्यामध्ये तो पाहू शकता तुम्ही मामा बैल आहे. हा दिसतोय हा मामा बैल पंचवीस एक वर्षाचा आहे. त्यानंतर मन्या थोडंसं शूट केलं पब्लिक बाजूला गेल्यामुळे. तर आपण आपल्या इंस्टाग्राम प्रोफाईलला व्हिडिओ टाकण्यासाठी आता आपली संघटना सज्ज झालेली आहे गाडीवरती बसून पूर्ण निघण्यासाठी घरी.
सुंदर अशी गावठी गाय देखणी पाहायला मिळाली आपल्याला धनगरांच्या गोट्यावरती. तर तिथं थोडं शूट केलं आणि ब्लॉग आपण इथेच थांबवत आहोत. तर लाईक आणि फॉलो.